रुपाली पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहर कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा. रुपाली पाटील यांनी 2 दिवसांपूर्वीच दिला आपल्या कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा. तर रुपाली पाटील यांचा राजीनामा अद्याप पक्षाकडून मंजूर करण्यात आलेला नाहीये. एक महत्त्वाची बातमी, शहाजी बापूंच्या कार्यालयात एलसीबी निवडणूक आयोगाकडून तपासणी करण्यात आली. एलसीबी पथक आणि निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाकडून ही तपासणी करण्यात आली. तर सांगोल्यात भाजप शेकापच्या प्रचार कार्यालयाची तपासणी करण्यात आली. सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुखांच्या प्रचार कार्यालयाची तपासणी करण्यात आली.
तर हे बहुतेक पालकमंत्री जयकुमार गोरे आणि माजी आमदार दीपक साळुंके यांनी कटकारस्थान करून सभा संपल्या संपल्या मला जेरबंद केलं. माझ्याजवळ 10-20 कार्यकर्त्यांच्या घरी दाढी टाकून जेरबंद केलेला आहे. घरातनं बाहेर निघू देत नाही, ते अडकून ठेवलेलं आहे. माझ्याच पक्षात सरकार असून मी मला अशा अडचणी बरोबर नाही राजकारणात, कशासाठी असं करताय? मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित दादा यांना सांगणार आहे, मी दबावाला बळी पडणारा नाही, मी लढणारा माणूस आहे, लढाई खेळणं माझा धर्म आहे.
काय नक्की तुमच्या भावना आहेत?
अरे काय झालं, रडत बसू नको. हॅलो, काय काय झालं का? बस रडू नको. आले ती उली पोलीस येतच असते, तुला रडाय काय झालं? शांत हो, ग बस.
शिंदेची शिवसेना जे आहे ते म्हणतात, मुळात शिंदेची शिवसेना म्हणायला आम्ही तयारच नाही पहिल्यापासून. आणि शिंदे सेनेचा कोथळा हे अमित शहाच काढणार आहे, हे माझं वाक्य तुम्ही लिहून ठेवा. शिंदे सेनेचा कोथळा हे दिल्लीचे शहा काढणार आहेत. त्यांची जी काय परंपरा आहे कामाची, त्याने आमचा कोथळा काढण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही त्यातून बाहेर पडलो. पण त्यांच्या स्वभावानुसार आणि त्यांच्या कार्यपद्धतीनुसार शिंदे सेनेचा कोथळा हा दिल्लीतूनच काढला जाईल.
शहाजी बापूंनी 2 दिवसापूर्वी जे काही स्टेटमेंट दिलं त्यानंतर झालेली कारवाई यावर शंका घेण्यासारखं निश्चित आहे. याबद्दलचं गांभीर्य समजून eknath Shinde साहेबांनी त्याची दखल घेतलेली आहे. निश्चित ते वरिष्ठ पातळीवर यावर बोलले असतील, परंतु झालेली तातडीची कारवाई मला वाटतं ती योग्य नव्हती.
सांगोल्यात शहाजी बापू शेकाप भाजपच्या कार्यालयात एलसीबी पथकाकडून पाहणी करण्यात आली. कुणी सत्तेत आहे किंवा बाहेर आहे यावरून धाट ठरत नसते असं फडणवीसांनी यावर म्हटलंय. तक्रार आल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांकडेही तपासणी केली गेली असंही फडणवीस म्हणाले. तर चौकशी होईल एवढं गांभीर्याने घेण्याची गरज नाहीये असं शिंदेंनी म्हटलंय.
असं आहे, मला याची कल्पना नाही, पण कोणी सत्तेत आहे किंवा सत्तेबाहेर आहे याच्यावरून रेट ठरत नसते. समजा एखादी तक्रार आली, आमचे काही कार्यकर्त्यांच्या संदर्भात तक्रार आली तर त्याही ठिकाणी चौकशी करता गेले. इव्हन अनेक वेळा माझी देखील गाडी तपासली जाते. त्याच्यामुळे याच्यामध्ये काही सत्ता विरोधक वगैरे असल्या कुठल्या गोष्टी नसतात.
नगरपालिका निवडणुकीच्या शहाजी बापूंच्याकडे जी काल या ठिकाणी धाड झाली, खरं तर हे अपेक्षित होतं का आणि तुम्हाला या सगळ्याबद्दलची काय भूमिका आहे?
नाही नाही, काय नाही, ते काय मी ती काय चौकशी होईल आणि त्याच्यामध्ये काय एवढं सिरियसली घेण्यासारखं.